नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज कटोरी ब्लाऊजचं समोरच्या भागाच्या कटिंगमध्ये जे काही मेन मेन पॉईंट असतात ते बघूयात. म्हणजे शोल्डर कसं घ्यायचं, मुंडा कसा घ्यायचा आणि त्याचबरोबर आपलं मुंड्यामधील आणि कटोरीच्या मधलं जे अंतर असतं ते किती घ्यायचं, म्हणजे मुंडेच्या आणि कटोरीच्या मधलं ब्लाऊजचं जे अंतर असतं ते किती घ्यायचं. जर अंतर कमी जास्त झालं तर आपला ब्लाऊज जास्त झालं तर कटोरी व्यवस्थित बसत नाही आणि कमी पडलं तर आपला ब्लाऊज काखेमध्ये खेचतो. त्यामुळं कटोरी आणि मुंड्यामधील अंतर जे आहे ते परफेक्ट कसं असावं साईजनुसार ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तर बघा, इथं मी उंची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार उंची घ्या. आपल्याला इथं आता उंची प्रॉपर किती आहे ते बघण्याच्या ऐवजी आपण इथं 13 इंच उंची घेतलेली आहे, बरोबर. आता आपण इथं 32 साईजच्या ब्लाऊजसाठी मी तुम्हाला सांगणार आहे. 32 साईजच्या ब्लाऊजसाठी सांगून त्याचबरोबर प्रत्येक साईजला अंतर कमी जास्त कसं करायचं ते तुम्हाला मी इथं परफेक्ट असं दाखवणार आहे. तर बघा, 32 साईजचा ब्लाऊज आहे तर आपण इथं 2.25 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि 3 इंच आपल्याला इथं शोल्डर घ्यायचं आहे. आता समोरचा गळा आपल्याला 5.5 तयार आहे, अर्धा इंच मार्जिन म्हणजे 6 इंच घ्यायचं आहे. तर तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार तुम्हाला गळे कमी जास्त तुम्ही करू शकता. म्हणजे कसं असतं, प्रत्येकाचं आवडीनुसार ब्लाऊजचे गळे असतात समोरील आणि पाठीमागे, त्यानुसार तुम्ही घ्या. इथं आपण समोरही 2.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि 2.25 इंचाचं मार्किंग केल्यानंतर हे आपण चौकोनी बॉक्स करून व्यवस्थित असा समोरचा गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आता समोर गोलाकार दिल्याच्या नंतर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. 32 साईजचा ब्लाऊज आहे आपला, त्यासाठी आपल्याला 5.75 इंच मुंडा घ्यायचा आहे. म्हणजे 32 साईजचा ब्लाऊज आहे तर आपण इथं 5.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तुम्ही इथं बरोबर 5.75ला मार्किंग करायचं. 3 इंच इथंही आहे का बघून घ्यायचं, म्हणजे आपल्याला परफेक्ट येईल आपलं माप आहे ते. म्हणून डबल माप टाकायचं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की डबल माप टाका म्हणजे तुमचा ब्लाऊज बरोबर येईल. आता आपण इथं काय करायचं आहे, 32 टाकायचं आहे. 9 8 म्हणजे छातीचा चौथा भाग आपला, 1.5 इंच मार्जिन, हे मार्किंग करून घेऊयात पट्टीनं.
आणि बघा इथं खालच्या साईडला आपण कमरेचं माप न घेता हे जे आहे आपलं छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच मार्जिन जशाच तसा बॉक्स बनवला तरी पण आपलं हे चालतं. त्यामुळे हे असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं मार्किंग झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला योगपट्टी काढायची आहे. योगपट्टी म्हणजे क्रॉसपट्टी. तर बघा आपण 32 साईजच्या ब्लाऊजला इथं जे आहे ते आपण 3 किंवा 3.25 इंच घ्यायचं आहे. तर आपण इथं 3.25 इंचावरती मार्किंग करूया आणि इकडच्या साईडला आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे, बरोबर. तर आता आपण इकडेही 2.5 इंच घेऊयात आणि हे जे आहे ते आपण 2.5 इंचाचा जो आहे तो बॉक्स तयार करूयात अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला इथं मुंड्याला गोलाकार सॉरी क्रॉस पट्टीला म्हणजे योगपट्टीला आकार द्यायचा आहे. योगपट्टीला आकार देताना हा जो आहे तो पार्ट आपल्याकडे करून घ्यायचा आणि इथून सुरुवात करायची आहे आपल्याला व्यवस्थित असं. आणि अशा पद्धतीने आपल्याला इथपर्यंत असं अशी क्रॉस पट्टीला तुम्ही आकार द्यायचा आहे. म्हणजे आपली योगपट्टी जी आहे ती बरोबर आली ना अशी क्रॉस गोलमध्ये, तर कटोरीचा शेप आहे तो व्यवस्थित येतो. ब्लाऊज असा छातीमध्ये परफेक्ट बसतो, वरी उचलत नाही, परफेक्ट ब्लाऊज बसतो आपला कटोरीमध्ये. ह्या क्रॉस पट्टीला आकार दिला तर कटोरीचा आकार व्यवस्थित येतो आणि ह्या इथं जे आहे ते समोरच्या भागामध्ये एकदम परफेक्ट आपली कटोरी आणि क्रॉस पट्टी दिसते, दिसतानाही छान दिसतं आणि फिटिंग आणि मेजरमेंट माप बरोबर बसतं. आता बघा आता आपल्याला काय करायचं आहे तर अगोदर खालची मार्किंग करूयात आपण आणि मग परत मुंड्यातली मार्किंग करूया आणि मुंड्याचे आकारही मी तुम्हाला द्यायला सांगणार आहे. तर बघा आता हे जे आहे त्याचा मध्य काढून घ्यायचा, जितकं येईल तितकं त्याचा मध्य काढायचा आहे तुम्हाला. म्हणजे तुम्ही किती साईजचा ब्लाऊज घेता असाल त्यानुसार कुठलंच गणित करायची गरज नाही, आपल्याला फक्त त्याचा मध्य काढायचा आहे. म्हणजे जितकं असेल आपण छातीचा चौथा भाग आणि मार्जिन जेवढं घेतलेलं आहे, आता आपण इथं किती घेतलंय, छातीचा चौथा भाग 8 इंच आणि मार्जिन 1.5 इंच, 8 9.5 इंचावरचा मध्य काढलेला आहे आपण. त्याच्यानंतर आता आपण मुंड्याला आकार देऊया. मुंड्याचा आकार आहे तो अगोदर पाठीमागचा जो मुंडा आहे तो 1.5चा, समोरचा आहे तो 1चा. मुंड्याला आकार देताना ही पेपर आपल्या साईडला करायचा. पाठीमागचा 1 इंचाचा मुंड्याला आकार देताना आपण इथून सुरुवात करायची आहे आपल्याला आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे, असा गोल आकार. आणि दुसऱ्या मुंड्याला आकार देताना इथूनच सुरुवात करायची आहे आणि हा जो आहे तो थोडासा बाहेरच्या बाजूने आला तरी चालतो, म्हणजे आपल्याला व्यवस्थित आपले आकार दोन्ही मिळतात. अशा पद्धतीने आपले हे मुंड्याचे आकारही देऊन झालेले आहेत. हा आपल्याला 1 इंचाचा मुंडा, हे जे आहे ते 1.5 इंचाचा, अशा पद्धतीचे हे मुंड्याचे आकार आहेत.
तर आता मुंड्याचे आकार दिल्यानंतर आता आपण कटोरीला मार्किंग करताना आता हा एक मध्य काढला आपण, हे एक मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर इथं समोर 1 इंचावरती एक मार्किंग करतो आपण. हे जे आहे ते 1 इंचावरती मार्किंग बरोबर करायचं कुठल्याही ब्लाऊजला. आणि कुठल्याही ब्लाऊजला ह्या छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन आहे त्याचा मध्य काढायचा, म्हणजे प्रत्येकासाठी माप तेच, म्हणजे छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन आहे त्याचा मध्य काढायचा. त्याच्यानंतर कटोरी समोरच्या गळ्याला आकार देताना इथून खालून गळ्याला वरती बरोबर 1 इंचावरती मार्किंग करायचं, कुठलाही ब्लाऊज असू द्या कुठल्याही साईजचा. आता हे अंतर आहे ते आपल्याला कमी जास्त करायचं आहे. 32 साईजचा ब्लाऊज आहे तर आपल्याला हे अंतर जे आहे ते 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे, बरोबर. आता 28 पासून 28 साईजपासून आपल्याला 40 साईजपर्यंत म्हणजे 38 साईज, 28 ते 38 साईज असेल तर तुम्ही बघा इथं 28 ते 38 साईजसाठी आपल्याला अंतर जे आहे ते 2.5 इंच घ्यायचं आहे. परत 40 ते 44 साठी हे आपल्याला अंतर 3 इंच घ्यायचं आहे. आणि 46च्या पुढच्या ब्लाऊजसाठी 46च्या पुढील मापासाठी आपल्याला हे अंतर 3.5 इंच घ्यायचं आहे. तर मी इथं तुम्हाला लिहून दिलेलं आहे 28 ते 38 पर्यंत 2.5 इंच घ्यायचं, 40 ते 44 पर्यंत 3 घ्यायचं आणि 46च्या पुढील ब्लाऊजसाठी 3.5 इंच घ्यायचं. इथलं हे अंतर कुठलं आता आपण किती घेणार आहोत, 1 इंचाचा जो मुंडा आहे तिथून इथपर्यंत अंतर जे आहे ते 2.5 इंच घ्यायचं आणि हे तिन्ही पॉईंट जे आहे ते आपल्याला असे गोलमध्ये जोडून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही कटोरी किती छान आलेली आहे. तर 3 इंच घेतलं तर मग परत इथूनच 3 इंच घ्यायचं आहे इथं. आता मी इथं आणि 3.5 जरी घेतलं तरी इथं आता तुम्ही म्हणताल ही कटोरी छोटी होईल, हे छोटी होणार नाही, साईजनुसार हे अंतर वाढतं ना आपलं, छातीचा चौथा भाग आणि छातीचा चौथा भाग वाढतो, त्यामुळे हे अंतर पसर होत जाईल. जसं जसं हे अंतर वाढत जाईल तसं तसं आपण त्या पद्धतीने हे जे अंतर आहे ते वाढवायचं आहे. तर समजा इथलं अंतर छोटं असेल, आता आपण 48 साईजचा 44 साईजचा ब्लाऊज आहे आणि इथलं जर अंतर आपण तयार किती घेतलेलं आहे, आता सध्याला आपण किती घेतलं मार्जिनसहित 2.5 इंच, ते शिलाई करून होणार आहे 2 इंच. जर 2 इंच जर असेल 38 साईजच्या पुढच्या ब्लाऊजसाठी 40 44 48ला तर तो पट्टी खूप छोटी होईल आणि ब्लाऊज खूप खेचेल, काखेमध्ये ब्लाऊज ओढतो, ब्लाऊज परफेक्ट बसणारच नाही तुमचा. त्यामुळं तुम्ही हे जे अंतर आहे मुंड्यापासून कटोरीला शेप देण्याचं ते अंतर 28 ते 38 साईजसाठी 2.5 इंच घ्या, 40 ते 44साठी 3 घ्या, 46 ते 46च्या पुढील ब्लाऊजसाठी 3.5 इंच अंतर घ्या. म्हणजे 3.5 घेतलं तर तयार 3 होईल, 3 घेतलं तर 2.5 होईल, 2.5 घेतलं तर 2 होईल. अशा पद्धतीने हे अंतर आपण घेतलेलं आहे. आपण इथं जे अंतर आहे ते 2.5 इंच घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही ब्लाऊजला असं आकार द्या, म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल. इथं आपली कटोरी एकदम व्यवस्थित अशी गोल आकारमध्ये आलेली आहे. कटोरी कशी वाढवायची, साईजनुसार कुठल्या साईजला किती वाढवायचं त्याचा व्हिडिओही आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. त्याचा चार्ट जो आहे तो कटोरी ब्लाऊजचा चार्ट जसा असतो तसा कटोरी वाढवण्याचा चार्ट तो आहे, तो मी तुम्हाला त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. तो व्हिडिओ बघा तुम्हाला, म्हणजे आता ही कटिंग केलेली कटोरी आहे ती कशी वाढवायची कळेल. काय असतं, आपण 28 साईजचा ब्लाऊज आहे, ह्या साईडला 1.5 इंच, ह्या साईडला 1.5 इंच वाढवलं तर कटोरी खूप मोठी होते. म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 28 साईजच्या ब्लाऊजला 1 इंच वाढवायचं आहे आणि प्रत्येक साईजनुसार अंतर ते कमी जास्त कसं वाढवायचं ते त्या व्हिडिओमध्ये पूर्ण एकदम स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे, कटोरी वाढवून दाखवलेली आहे. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या कटोरी कशी वाढवायची तेही पॉईंट लक्षात येईल. आता मार्किंग कसं करायचं, माप कसं टाकायचं, आता कटिंग करताना काय करायचं आहे आपल्याला इथून असं कट करत जायचं आहे. त्याच्यानंतर हे मार्जिन जे आहे ते कट करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 1 इंचाचा मुंडा कट करायचा आहे. गळारुंदीपासून कट केल्याच्यानंतर कटोरी कट करून समोरचा 1 इंचाचा मुंडा कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या हे समोरच्या पार्टचं कटिंग आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.